तर सध्या विधानसभा निवडणूक 2024 याची धामधूम सगळीकडेच चालू आहे. तर असंच आमच्या घराजवळ जो आहे तो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दिवाळ फराळाचा. तर त्यासाठी आम्ही सकाळी सकाळीच आम्हाला बोलवण्यात आलेलं होतं आणि आम्ही सकाळी सकाळी या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी सकाळी नाश्त्याची जी आहे ती व्यवस्था केलेली होती. तर या ठिकाणी आम्हाला नाश्त्यामध्ये बनवलेले आहे मिसळपाव. तर सर्वांनी भरपूर एन्जॉय केली ही मिसळपाव, खूप छान झाली होती चवीला. सर्वांनी भरपूर ही मिसळपावची जी आहे ते मेजवानी छानपैकी, त्याच्यासोबत चकली देखील होती. सर्वांनी खूप एन्जॉय केलं. हे नाश्त्याचा जो आहे तो सर्वांनी आनंद भरपूर घेतला. त्या ठिकाणी गाण्यांचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला होता. वयस्कर मंडळी देखील भरपूर एन्जॉय करत होती. इथं गाणी जी आहे ती चाललेली होती. त्या ठिकाणी सर्वांनी डान्स वगैरे करून हा दिवाळ फराळाचा कार्यक्रम जो.